शहरातून जो बायपासचा जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडचं काम व नाल्याचं काम अत्य अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. त्या ठिकाणच्या नालीवर एक दिवस देखील पाणी मारलेलं नाही. मोटरसायकल गेली, फोर व्हीलर गेली, एखादं मुरमाचं टिप्पर जरी गेलं तर तिथल्या नाल्या पडत आहेत, कोसळत आहेत. मान्य जिल्हाधिकारी आम्ही यांना निवेदन दिलेलं आहे. त्या भागातील सर्व सर्व्हिस रोडच्या भागातील जे न रहिवासी आहेत त्यांना सोबत घेऊन आज आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं आहे की ज्या ज्या ठिकाणी मंगल कार्यालय आहेत, हॉस्पिटल आहेत, रहिवासी क्षेत्र आहे त्या ठिकाणी त्यांनी रोडपासून एक ते दीड फूट नाली उंच केलेली आहे, त्याच्यावरती मुरुम टाकतात. मग लोकांनी साधी मोटरसायकल घेऊन जायची तरी नागरिकांना कसरत करावी लागत आहे. फोर व्हीलर तर जायचा विषयच नाही, अपघात व्हायला लागलेत. तर आमचं एकच म्हणणं होतं की ज्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र आहे, हॉस्पिटल आहे, ज्या ठिकाणी मंगल कार्यालय आहेत, पंप आहेत, शाळा आहेत, अशा ठिकाणी नालीची ट्यूब लेवल करून त्या ठिकाणी झिरो लेवलला करायला पाहिजे होतं, म्हणजे नाली रोडला मॅच करायला पाहिजे होती. इतर ठिकाणी नाली उंच असली असती तरी काही हर अडचण नव्हती, परंतु असं कुठंच न करता त्यांच्या सोयीनुसार त्यांनी त्या ठिकाणी नाली बनवलेली आहे आणि अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. आपण आज जरी बघितलं त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी नालीला मोठमोठे भगदाड पडलेले आहेत आणि स्ट्रीट लाईटचे जे पोल लावलेले आहेत ते एका रेषेत नसून तिरके लावलेले आहेत, त्याला पण तडे चाललेले आहेत, ते पण कधी वाऱ्या वादळामध्ये कोणाच्या अंगावर पडतील आणि अपघात होईल काही सांगता येत नाही. तर माननीय जिल्हाधिकारी यांना मी त्या भागातील सर्व नागरिकांनी निवेदन दिलं आहे की आपण स्वतः समक्ष त्या ठिकाणी येऊन पाहणी करावी व पंचनामा करावा व त्या विभागाचे संबंधित जे इंजिनियर आहेत त्यांना सोबत घ्यावं आणि त्या ठिकाणची गुणवत्ता तपासावी आणि त्या कामाची क्वालिटी कंट्रोल करून तपासणी करण्यात यावी व ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि आज रोजी ते काम तिथं थांबवण्यात यावं, अगोदरची जी कामं आहेत पेंडिंग ती कामं चांगल्या दर्जाची करावी, हा आमच्या मागण्या आहेत. ह्या मागण्या जर त्यांनी मान्य नाही केल्या तर आम्ही तीव्र स्वरूपाचं त्या ठिकाणी नागरिकांना सोबत घेऊन आम्ही आंदोलन करणार आहे.
हां, सर्व्हिस रोड संदर्भात अ, अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे आणि अ, बायपास रोडला जो सर्व्हिस रोड झालेला आहे, नाल्या निकृष्ट दर्जा झालेल्या आहेत, तिथून जाणं येणं लोकांना मुश्किल झालेलं आहे. आणि ट्यूब लेवल न घेता एक एक साईड एक फूट उंच आहे रोडपेक्षा आणि दुसरी नाली दोन अडीच तीन फूट उंच आहे. त्याच्यामुळं जाण्या येण्यासाठी लोकांना, सर्व शेतकऱ्यांना त्रास होत आहे. त्याचं कुठलंही ट ट्यूब लेवलमध्ये काम झालेलं नाही आणि कुठं कमी कुठं जास्त असं रस्ता झालेला आहे. आणि तसंच रोडची पश्चिमेकडली जी बाजू आहे तिकडं सर्व्हिस रोडसाठी त्यांची जागा शिल्लक नाही, फक्त तीन ते चार मीटर जागा आहे, त्यातच नाली आणि त्यातच सर्व्हिस रोड बसवत आहेत ते. तर त्यामुळे पुन्हा सर्व्हिस रोड ज्यावेळेस सर्व्हिस रोड होईल तो त्यावेळेस दोन वाहनं पास होणं किंवा टू व्हीलरसुद्धा पास होऊ शकत नाहीत. ते नुसतं आज आज आजच्या पुरतं काम करून ते रिकामं होत आहेत. तरी पूर्ण नागरिकांनी तो रोड अडवलेला आहे आणि त्यांनी ते आमच्यावर पोलीस केस केलेली होती तिथं पोलीस स्टेशनमध्ये तिथं जाऊन त्यांनी आमचं आम्ही शेतकऱ्याच्या जी मागण्या होत्या तिथल्या सर्व नागरिकाच्या किंवा तिथं जा जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्रास होणार आहे भविष्यात. आज काय पाच मीटर तीन मीटरमध्ये तुम्ही रोड बनवत जाताय. आमचं म्हणणं एवढंच आहे की जो पूर्वेकडे जो स्टँडर्ड साईजचा रोड बनलेला आहे रोडच्या प- स- पर तो स्टँडर्ड साईजचा रोड आणि ती साईड पट्टी जी आहे त्याच साईजचा व्हायला पाहिजे, आमचं तेवढं म्हणणं आहे. तुम्ही जे तुमची जागा कमी आहे म्हणून त्याच्यामध्ये रोड बसवून उपयोग नाही त्या गोष्टीचा. स्टँडर्ड रोड बनवणे, जो साईज जो सर्व्हिस रोडची साईज असते तुमची स्टँडर्ड साईज जी असते त्या स्टँडर्ड साईजमध्ये रोड बनला पाहिजे, हे आमची विनंती आहे.
तुमचं नाव काय?
अं, महेश शेरकर.